तेवढी टक्केवारी न्यावी लागेल आणि आपल्याला दोघांना मिळून आम्हाला जे मतदान पडलेलं आहे तेवढं मतदान या निवडणुकीत आपल्याला मिळवावं लागेल. आणि लाख सव्वा लाख मताधिक्य आपण जर घेतलं तर संजय मंडलिकांचा पराभव करणं प्रत्यक्षात भगवानाला सुद्धा शक्य होणार नाही. की आपल्याला हे मतदान विधानसभे एवढं करावं लागेल, तेवढी टक्केवारी न्यावी लागेल आणि आपल्याला दोघांना मिळून आम्हाला जे मतदान पडलेलं आहे तेवढं मतदान या निवडणुकीत आपल्याला मिळवावं लागेल. आणि लाख सव्वा लाख मताधिक्य आपण जर घेतलं तर संजय मंडलिकांचा पराभव करणं प्रत्यक्षात भगवानाला सुद्धा शक्य होणार नाही. अशा प्रकारचं आपण व्यूहरचना करायची आहे. आणि मी अनेक वेळा विनोदानं म्हणतोय, मुंबई असू दे, पुणा असू दे, अमेरिका असू दे, लागलं ते हेलिकॉप्टर माणसं आणू, परंतु आपण संपूर्ण असलेलं मतदान आपण आपण बोलवून आपण निश्चितपणानं प्रचंड मताधिक्यानं संजय मंडलिकांना विजय करायचा संकल्प आपण आज करायचा. म्हणजे याचा उल्लेख आज त्यांनी भाषणामध्ये एक गोष्ट की कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांच्या बद्दल आपण निगेटिव्ह कुणीही बोलायचं नाही. आपल्याला माझी शपथ आहे, आपण जे बोलायचं आता ते पॉझिटिव्ह बोलायचं. आता त्यांनी आपला वचननामा आणि त्यांनी केलेलं कामाचा पुस्तक आपल्या समोर ठेवलेलं आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.